नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 700 ते 2000, सरासरी 1400. मुंबई 1400 ते 2000, सरासरी 1700. खेड चाकण 1300 ते 1800, सरासरी 1500. जुन्नर आळेफाटा 950 ते 2010, सरासरी 1550. वाई 1000 ते 2100, सरासरी 1700. लासलगाव 500 ते 1800, सरासरी 1500. लासलगाव विंचूर 600 ते 2200, सरासरी 1650. पिंपळगाव बसवंत 500 ते 2100, सरासरी 1450. राहता 500 ते 1900, सरासरी 1450. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.